श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता चातुर्मास हा सुरू होत आहे आणि या चातुर्मासामध्ये आपण कोणते नियम हे पाळले पाहिजेत, कोणत्या गोष्टी या चातुर्मासामध्ये आपण केलेल्या आपल्यासाठी शुभकारक ठरतात आणि कोणत्या गोष्टी या आपल्याला आवर्जून या संपूर्ण चातुर्मासामध्ये करायच्या नाहीयेत, अशा कोणत्या गोष्टी या आपल्याला संपूर्ण चातुर्मासामध्ये चुकूनही करायच्या नाहीयेत, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे संपूर्ण चातुर्मासात कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी या टाळायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. यावर्षी चातुर्मास हा कधी सुरू होणार आहे तर आपल्या हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीपासून ते कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या देव उठणे एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. या संपूर्ण चातुर्मासामध्ये श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक ही चारही महिने येत असतात. तर आता सतरा जुलैला देवशयनी आषाढी एकादशी आहे आणि त्या दिवसापासून चातुर्मास हा सुरू होणार आहे. आणि बारा नोव्हेंबरला प्रबोधिनी एकादशी म्हणजेच देव उठणी एकादशी आहे. तर या बारा नोव्हेंबरला देव उठणी एकादशीला चातुर्मास हा संपणार आहे. सतरा जुलै देवशयनी एकादशीपासून तर बारा नोव्हेंबर देव उठणी एकादशीपर्यंत संपूर्ण चातुर्मास हा आपल्याला पाळायचा आहे. या संपूर्ण चातुर्मासामध्ये चार महिन्यामध्ये काही कामही आपल्याला चुकूनही करायची नसतात, तर काही कामही आपल्याला या चार महिन्यामध्ये करणं आपल्यासाठी लाभदायक ठरत असतं. या संपूर्ण चातुर्मासामध्ये काय करावं, काय करू नये, कोणते नियम हे आपण पाळायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊया. पण त्याआधी चातुर्मास म्हणजे काय आणि त्याचं काय महत्त्व आहे हे आपण बघूया. आषाढी देवशयनी एकादशीपासून तर येत्या चार महिन्यांपर्यंत विश्वाचे पालनहार भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रामध्ये जातात आणि संपूर्ण सृष्टीचा कारभार हे भगवान शिवांच्या हातामध्ये ते सोपवतात. या चार महिन्यांच्याच कालावधीला आपण चातुर्मास असं म्हणत असतो. या चातुर्मासाच्या चार महिन्यांच्या काळामध्ये कोणतेही शुभकार्य हे केले जात नाही. चार महिन्यांच्या योगनिद्रेनंतर कार्तिक महिन्यामध्ये देव उठणे एकादशीला जेव्हा भगवान विष्णू जागे होतात तेव्हा तुळशी विवाह हा केला जातो आणि तेव्हाच चातुर्मास हा संपतो आणि त्यानंतर सर्व शुभकार्यही पुन्हा सुरू होतात. चातुर्मासाचा हा काळ हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्वाचा मानला गेला आहे. असं मानलं जातं की या काळामध्ये सृष्टी भगवान शंकरांच्या हातात असते आणि अशा स्थितीमध्ये या काळात काही कामं केल्याने श्रीहरी विष्णूंसोबत भगवान शिवांची सुद्धा कृपादृष्टीही आपल्याला प्राप्त होत असते आणि त्याच वेळेस या काळामध्ये काही कामं करणंही आपण नेहमी टाळली पाहिजेत. या संपूर्ण चातुर्मासामध्ये काही चुका या आपल्याकडनं चुकूनही आपल्याला होऊ द्यायच्या नाहीयेत. चातुर्मासामध्ये या संपूर्ण चारही महिन्यांमध्ये आपल्याकडे भरपूर धार्मिक सण आणि उत्सव हे साजरे केले जात असतात. त्याचप्रमाणे वेगवेगळी व्रतही सुद्धा आपण साजरी करत असतो. चातुर्मासातील श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची पूजा आराधनाही करत असतो. चातुर्मासात भगवान शिवशंकरांकडे या सृष्टीचा कारभार हा असतो, त्यामुळे आपण त्यांची विशेष आराधनाही करत असतो. या संपूर्ण चातुर्मासामध्ये आपल्याला कोणते महत्त्वाचे नियम हे पाळायचे आहे, तर त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा असा नियम आहे तो म्हणजेच या चातुर्मासामध्ये आपल्याला मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये. या चारही महिन्यांमध्ये चिकन, मटन, अंडी ही काही मांसाहारी जी काही पदार्थ आहेत ती आपल्याला चुकूनही सेवन करायची नाहीयेत. त्याचप्रमाणे कांदा, लसूण ही जी काही तामसिक पदार्थ आहेत त्यांचं सुद्धा सेवन या चारही महिन्यांमध्ये आपल्याला चुकूनही करायचं नाहीये. चातुर्मासामध्ये कांदा लसूण खाणं हे टाळलं जातं, म्हणून जर तुम्हालाही शक्य होत असेल तर तुम्ही सुद्धा हे खाणं टाळा. या संपूर्ण चातुर्मासामध्ये सात्विक अन्न हे आपल्याला सेवन करायचं आहे. शाकाहारी जेवणच आपल्याला खायचं आहे. या संपूर्ण चातुर्मासामध्ये लग्न, गृहप्रवेश इत्यादी शुभ कार्य जी काही आहेत ती करू नयेत. चातुर्मासामध्ये जप, तपस्या आणि उपासनेला विशेष असं महत्त्व दिलं गेलं आहे. त्यामुळे या संपूर्ण चातुर्मासामध्ये आपल्याकडनं जितकं शक्य होईल तितकं भगवंताचं नामस्मरण करायचं आहे. आपला जास्तीत जास्त वेळ हा भगवंताच्या सेवेमध्ये आपल्याला घालवायचा आहे. चातुर्मासात भगवंताचं जास्तीत जास्त नामस्मरण केल्याने आपल्याला शाश्वत पुण्य हे प्राप्त होते आणि आपला आत्मा सुद्धा शुद्ध होतो. त्याचप्रमाणे या चातुर्मासामध्ये निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे हे घालू नये असं सुद्धा सांगण्यात आलं आहे. आणि तसंच चातुर्मासात पलंगावर किंवा गादीवर झोपू नये असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. पण हा नियम पाळणं सगळ्यांनाच शक्य होत नाही, कारण काहींना मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी इत्यादींसारखे रोग हे असतात, आजार हे असतात. त्यामुळे खाली झोपणं प्रत्येकाला काही शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही अगदीच खाली न झोपता खाली जमिनीवर सतरंजी, जास्तीचे ब्लँकेट, बेडशीट वगैरे टाकून त्यावर झोपू शकतात किंवा एखादी बारीकशी जी काही गादी असेल तुमच्याकडे ती गादी टाकून त्यावर सुद्धा झोपू शकतात. तसंच या काळामध्ये कोणावरही रागराग हा करू नये, उगाचच गर्विष्ठपणा हा आपल्यामध्ये येऊ देऊ नका आणि तसंच विनाकारण बढाया सुद्धा मारू नका. चातुर्मासात केस आणि दाढी कापू नयेत असं सुद्धा सांगण्यात आलं आहे. तसंच कठोर शब्द, अनैतिक कृत्ये, खोटं बोलणं इत्यादी सुद्धा टाळावं असं सांगितलं आहे. चातुर्मासामध्ये तेल, दूध, दही, साखर, मिठाई, लोणची, पालेभाज्या यापासून बनवलेल्या वस्तू तसंच मसालेदार अन्न, मांस, मद्य, सुपारी इत्यादींचं सुद्धा सेवन हे टाळावं. चातुर्मासामध्ये तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेमध्ये राहून दररोज सत्यनारायणाची कथा, जप आणि श्रवण करणं अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला संपूर्ण चातुर्मासामध्ये सत्यनारायण कथेचं वाचन करायला जमत असेल तर तुम्ही ते तसं सुद्धा करू शकतात, नाहीतर निदान श्रावण महिन्यामध्ये तरी सत्यनारायण कथेचं वाचन हे नक्की करा.
आणि रोज नित्यनियमाने तुम्हाला जी कुठलीही सेवा करता येत असेल ती सेवा तुम्ही नक्की करा. चातुर्मासात देवतेची पूजा, प्रार्थना, सत्संग, दानधर्म, यज्ञ, तर्पण आणि संयम आणि तसंच देवांची उपासनाही आपण करायची आहे. चातुर्मासात ब्रह्मचर्याचं पालन करून समाजकार्य आपल्याला करायचं आहे. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची रोज पूजा आपल्याला करायची आहे. तसंच दररोज विष्णू सहस्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे सुद्धा पठण हे आपल्याला करायचे आहे. याशिवाय अन्नदान, दिवेदान, वस्त्रदान आणि श्रमदान या प्रकारच्या दानांना या चातुर्मासामध्ये विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे या चातुर्मासात आपण गरजू आणि गरीब व्यक्तींना यथाशक्ती दानधर्म हा जरूर करावा. यामुळे आपल्याला अनंत पुण्याची प्राप्तीही होत असते. शक्य झाल्यास चातुर्मासामध्ये बहुतेक वेळा मौन हे आपल्याला बाळगायचं आहे आणि हे जर तुम्हाला शक्य नसेल तर निदान जेवताना तरी तुम्ही मौन हे नक्की पाळा. चातुर्मासामध्ये आपल्याला रोज सकाळी उठून आपली देवपूजा ही नेहमीची देवपूजा जी आहे ती करायचीच आहे आणि रोज सकाळ संध्याकाळ तुळशी जवळ सुद्धा आपल्याला दिवा अगरबत्तीही लावायची आहे. चातुर्मासामध्ये वाईट व्यसनांपासून आपल्याला दूर राहायचं आहे, कारण याचा विपरीत परिणाम पुढे जाऊन हा आपल्या आयुष्यावर होत असतो. त्यामुळे चातुर्मासात या वाईट व्यसनांपासून दूर राहा आणि तसंच चातुर्मासात परान्न सुद्धा खाऊ नका. तर याप्रमाणे अगदी साधे सोपे असे हे काही नियम आहेत जे आपल्याला चा संपूर्ण चातुर्मासामध्ये पाळायचे आहेत आणि हे नियम आपल्यासाठी आपल्या संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठीच बनवलेले गेले आहेत. त्यामुळे या नियमांचं पालन आपण केलंच पाहिजे. हे नियम पाळल्याने आपलंच भलं हे होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे कुठले नियम पाळणं शक्य होत असेल ते नियम तुम्ही या संपूर्ण चातुर्मासामध्ये नक्की पाळा. अगदी काहीच शक्य नाही झालं तर निदान मांसाहार, मद्यपान आणि वाईट व्यसनांपासून दूर तर तुम्ही नक्कीच राहा आणि आपला वेळ हा जास्तीत जास्त नामस्मरणामध्ये, देवाच्या उपासनेमध्ये नक्की घालवा. याचं तुम्हाला पुढे जाऊन चांगलं फळ हे नक्कीच मिळेल. तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की चातुर्मासामध्ये आपल्याला कोणते नियम हे पाळायचे आहेत, काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.